हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग वीस. या या मिसेस साळुंखे, रमा त्यांचं स्वागत करत बोलल्या. आता तर येणं जाणं चालूच राहील. मिसेस साळुंखे. हो, तेही आहेच म्हणा. रमा. आता आमची मुलगी या घरात सून म्हणून येतेय म्हटल्यावर यायला तर लागेलच ना. मिसेस साळुंखे. आजी, ही माझी मॉम. तनिषा पार्वतींना त्यांची ओळख करून देत बोलली. हो का, पहिल्यांदाच भेटतोय ना आपण? पार्वती हसत म्हणाल्या. हो, तसंही माझ्या पार्ट्या वगैरे सारख्या चालूच असतात. मला या सगळ्यातून वेळच मिळत नाही कुठे यायला जायला. पण शशिकांत आणि तनिषा बोलले की आता लग्नाची तारीख काढायची आहे तर ती लवकरात लवकर काढूया, म्हणून मग म्हटलं की येऊन भेटावं. आणि माझ्या मुलीची इच्छा आहे म्हटल्यावर ती मला पूर्ण तर करावी लागेलच ना. अनिता. हो, पण आधी सांगितलं असतं तर आम्हालाही तयारी करायला बरं पडलं असतं ना. पार्वती बोलल्या आणि अनिता हसू लागल्या. हो, तनिषा म्हणत होती की मी कॉल करून कळवते, पण मीच म्हटलं की राहू दे, आपण डायरेक्ट जाऊया. अनिता. बरं. पार्वतीने हुंकार भरला. तुम्ही तुमचं घर खूप छान डेकोरेट केलंय. रमा. हो, हे सगळं रमाच्या पसंतीने केले. पार्वती. मला या अशा वस्तू खूप आवडतात, पण तनिषाची चॉईस खूप वेगळी आहे. तिला अशा वस्तू वापरायची अजिबात सवय नाहीये. ती जे काही वापरते ते ब्रँडेडच असतं. अनिता. हो का? पार्वती कसनूस हसत बोलल्या. मग नवरासुद्धा ब्रँडेड बघायचा ना? हे वाक्य मात्र त्या मनात बोलल्या. वीर कुठे दिसत नाहीये? अनिता इकडे तिकडे नजर टाकत बोलल्या. नाही, तो जरा बाहेर गेलाय कामासाठी, येईल थोड्या वेळात. रमा. हो, तो तर येईलच हो, पण आम्ही जास्त वेळ थांबू शकत नाहीये ना इथे. अनिता. मॉम, मी त्याला सकाळी कॉल करून सांगितले ऑलरेडी की आज आम्ही येणार आहोत तुझ्या घरी रात्री म्हणून, आणि मला पूर्ण खात्री आहे की तो नक्की येईल. तनिषा. तनू, मी तुला सांगितलं होतं की कोणालाही काहीही सांगू नको, तरीही तू सकाळी त्याला कॉल करून सांगितलंस आणि तो अजूनही घरी आलेला नाहीये. अनिता थोड्या चिडत बोलल्या. मॉम, येईल तो, त्याचं काहीतरी काम असेल, नाहीतर मी सांगितलंय आणि तो येणार नाही असं कधीच होणार नाही. तनिषा अनितांना समजावत बोलली. मिसेस साळुंके, तुम्ही चिडू नका, येईल तो. रमा. I hope so. Anita बोलल्या. बराच वेळ झाला तरी वीर घरी आला नाही. तनिषा सारखी दरवाजाकडे बघत होती आणि अनिता मात्र तनिषाकडे बघत होत्या. बघितलंस का तनिषा, त्याला वेळेची जराही किंमत नाहीये. आपण येणार आहोत हे त्याला माहिती होतं, तरीही तो आज लवकर घरी आला नाही. त्याला इतकं एवढं महत्त्वाचं काय काम आहे? अनिता.
मला वेळेची किंमत आहे आंटी, वीर आतमध्ये येत बोलला. वीर, किती वेळ लावलास घरी यायला? आम्ही कधीपासून तुझी वाट बघतोय. तनिषा. सॉरी, थोडा उशीर झाला नाही का? वीर आतमध्ये येत बोलला. पाठीमागून येणाऱ्या अक्षिताला बघून सगळेच जण वीरकडे बघू लागले. वीर, ही तुझ्यासोबत काय करतेय आणि तुम्ही दोघे सोबत आलात का? तनिषा. हो, तो निर्विकारपणे बोलला. कोण आहे ही मुलगी? अनिता सगळ्यांवर नजर फिरवत बोलल्या, पण सगळेजण गप्प होते. मी तुला सांगितलं होतं की या मुलीला लवकरात लवकर इथून जायला सांग आणि आज चार दिवस झाले तरीही ती अजून इथेच आहे. तनिषा. ती इथून कुठेही जाणार नाहीये तनिषा, वीर आवाजात जरब आणत बोलला. तनिषा, तू या मुलीला ओळखतेस? अनिता तनिषाकडे एक रागीट कटाक्ष टाकत बोलल्या. मॉम, ही अनाथ आहे. तिच्याकडे सध्या राहण्यासाठी जागा नाहीये म्हणून वीर तिला इथे घेऊन आलाय. तनिषा. म्हणजे तुम्ही घराला काय आश्रम करून ठेवला आहात का की कोणीही यावं आणि इथे येऊन राहावं? अनिता आवाज चढवत बोलल्या. नाही म्हणजे तिची दुसरीकडे राहण्याची सोय चालू आहे. फक्त थोड्या दिवसांचा प्रश्न आहे. ती थोडे दिवसच इथे राहणार आहे. तिची दुसरीकडे राहण्याची सोय झाली की ती इथून निघून जाणार आहे. रमा मध्येच बोलल्या. वीर या मुलीसाठी आमच्यावर आवाज चढवून बोलतोय. त्याला याचंही भान नाहीये की त्याचं लग्न तनिषाशी ठरलंय आणि ही मुलगी अनाथ आहे, पण तनिषा याची होणारी बायको आहे आणि या घरची सून आहे. या मुलीची या घरात नोकर बनून राहायची सुद्धा लायकी नाहीये. तिच्यासाठी हा आमच्यावर आवाज चढवतोय, अनिता बोलल्या आणि अक्षिताच्या डोळ्यात पाणी आलं. ती तिच्या डोळ्यातलं पाणी लपवायचा प्रयत्न करत होती, पण तरीही अश्रू खाली पडले. ती तिथून रूममध्ये निघून गेली. ज्या वेळेला ही मुलगी या घरातून निघून जाईल तेव्हाच आपण लग्नाची बोलणी करू, अनिता बोलल्या आणि तिथून निघून गेल्या. तनिषा ही रागात वीरकडे बघत तिथून निघून गेली. वीर, काय गरज होती तुला ह्या मुलीला सोबत घेऊन यायची? रमा रागाने वीरकडे बघत बोलल्या. सॉरी आजी, मी घरीच येत होतो, पण अक्षिता मला रस्त्याच्या कडेला उभी राहिलेली दिसली. आधी ती माझ्यासोबत यायला तयार नव्हती, पण मग मी जास्त फोर्स केला आणि ती माझ्यासोबत आली. वीर. अरे पण वीर, पण आज काय झालं तू बघितलंस ना? तुझ्यामुळे तनिषाची मॉम इथून चिडून निघून गेली. आज त्या इथे तुमच्या दोघांच्या लग्नाची बोलणी करायला आल्या होत्या. पार्वती. पण मी तर फक्त म- तिला मदत करण्याच्या हेतूनेच माझ्यासोबत घेऊन आलो होतो, कारण तो एरिया खूप सुनसान होता. जर तिला तिथे लवकर रिक्षा मिळाली नसती तर? वीर. तू तिला मदत केली ते मान्य आहे आम्हाला, पण आता मिसेस साळुंके यांना कसं समजवणार? आणि तनिषासुद्धा किती तापट आहे हे तर सगळ्यांना माहीतच आहे. जर तिच्या मनाविरुद्ध कोणी एखादी गोष्ट केली तर तिला ते अजिबात आवडत नाही. आणि इथे तर तिचा होणारा नवरा एखाद्या दुसऱ्या मुलीसोबत घरी येतोय हे बघितल्यावर तिचा राग लगेच जाईल असं मला अजिबात वाटत नाही. रमा मध्येच बोलल्या आणि वीरने त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला. तशा त्या आतमध्ये निघून गेल्या.
रमा जे काही बोलली ते चुकीचं होतं असं मला अजिबात वाटत नाही. तू आधी या लग्नाला तयार नव्हतास, पण तू या लग्नासाठी तयार झालास. पार्वती. आजी, तुला कधीपासून त्यांचं पटायला लागलं? वीर. मला तिचं सगळंच म्हणणं पटतंय असं नाहीये, पण जर आपल्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर जर कोणी दुसरी मुलगी असेल तर ते कोणीच एक्सेप्ट करू शकत नाही आणि हे सगळं माझ्यापेक्षा जास्त तर तुलाच माहिती आहे. पार्वती. आजी, मी तिला कॉल करून तिला सॉरी बोलतो. वीर. हो, पण जे काही झालं ते सगळं तिला सांग, कारण ती आधीच खूप चिडलीये. तिचा राग लगेच नाही जाणार. पार्वती. हम्म, वीर बोलला आणि तो तिथून रूममध्ये निघून गेला. वीर रूममध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारत होता. त्याने तनिषाला कॉल करायला मोबाईल हातात घेतला, पण दरवाजावर नॉक झालं आणि त्याने त्याचा मोबाईल टेबलवर ठेवला आणि त्याने जाऊन डोअर ओपन केला. तू आत्ता या वेळेला इथे काय करतेस? त्याने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत विचारलं. मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं, ती सरळ आत रूममध्ये येत बोलली. मला माहिती आहे तुला काय बोलायचं आहे ते. वीर. काय? Akshita. I am really sorry. तुला खाली तनिषाची मॉम इतकं सगळं काही बोलली आणि तुला त्याचं वाईट वाटलं म्हणून तू इथे आलीस. वीर दिलगिरी व्यक्त करत बोलला. नाही, या सगळ्यांमध्ये तुमची काही चूक नाहीये. खरं तर मीच तुमची माफी मागायला हवी. जर मी तुमच्यासोबत यायला तयार झाले नसते तर मगाशी त्या तुम्हाला जे काही बोलल्या ते घडलंच नसतं. डोंट वरी, एवढं असं काहीच झालेलं नाहीये. आणि आता मी तनिषाला कॉल करून तिला सॉरी बोलणारच होतो, तेवढ्यात तू आलीस. वीर. तू इथे कशासाठी आली होतीस ते आधी सांग, कारण तुझ्या बोलण्यावरून तू तनिषाविषयी बोलायला आलीस असं तर मला अजिबात वाटत नाहीये. वीर टेबलावरचा मोबाईल उचलून घेत बोलला. ते मी. काय चाललंय तुझं? तुला काय बोलायचं आहे ते सरळ स्पष्ट सांगून टाक ना. वीर तिला चाचपडताना पाहून थोडा मोठ्या आवाजात बोलला. मी हे घर सोडून जातीये, ती बोलली आणि त्याचा मोबाईल हातातून निसटला. अक्षिताने खाली पडणारा मोबाईल पटकन धरला आणि तो वीरच्या हातात दिला. काय? काय बोललीस तू? वीर मोबाईल पकडत बोलला. जे तुम्ही ऐकलं तेच. अक्षिता. पण असं अचानक? वीर. मी दोन दिवसापासून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतेय, पण आपल्यात नीट बोलणंही होत नाहीये. आणि आज तनिषा घरी आली होती आणि तिला मी इथे राहिलेलं आवडत नाहीये, म्हणून मग विचार केला की आज काहीही झालं तरी तुम्हाला सांगायचं. आणि आता तुमच्या दोघांचं लग्न होतंय तर ती तुमच्या दोघांच्या नात्याबद्दल थोडी अनसिक्युअर तर होईलच ना? अक्षिता कसंबसं बोलली. पण मला नाही वाटत की तुला इथून जाण्याची गरज आहे. वीर. तुम्हाला वाटत नाहीये, पण इतरांना तर वाटतं ना? आणि तसंही मी किती दिवस या घरात राहणार आहे आणि कोणत्या हक्काने? तनिषाची मॉम जे काही बोलल्या ते मला चुकीचं नाही वाटलं. मला आधी सुरुवातीला वाईट वाटलं होतं, पण मी नंतर विचार केला की ज्या मुलीला तिच्या आईवडिलांनी तिची काहीही चूक नसताना घरातून बाहेर काढलं, तिला तुम्ही इथे राहायला दिलं, त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या घरच्यांशी खोटं बोलावं लागलं आणि माझ्यामुळे तुम्ही अजून सगळे किती दिवस सहन करणार आहात? म्हणून मी हा निर्णय घेतला आहे.
आणि तसंही मी या घरापासून लांब राहिलेलंच चांगलं आहे. अक्षिता बेधडकपणे बोलत होती. तिच्या डोळ्यांची पापणीसुद्धा हलत नव्हती आणि वीर मात्र तिचं फक्त ऐकत होता. तो त्याच्यावरती काहीच प्रतिक्रिया करत नव्हता. मला वाटतं तू या सगळ्याचा पुन्हा एकदा विचार करायला हवास वीर. वीर, माझा ऑलरेडी डिसिजन झालाय आणि मी त्याच्यावरती ठाम आहे. अक्षिता बेधडकपणे बोलली. आणि तुम्हाला वाटतंय का त्या तुम्हाला माफ करतील? अक्षिता बोलली आणि वीर तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. पण तुला असं का वाटतंय की ती मला माफ करणार नाही? वीर तिच्या नजरेला नजर देत बोलला. जर आपलं कोणावर प्रेम असेल किंवा कोणाचं आपल्यावर प्रेम असेल तर ती व्यक्ती अशी छोट्या छोट्या चुकांमध्ये खरंच राग मानत नाही आणि जरी राग मानलाच तरी तो जास्त वेळ टिकत नाही. अक्षिता, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. जर तुला इथून जायचं असेल तर तू जाऊ शकतेस. वीर, thank you. Akshita त्याचे आभार मानत बोलली. पण जायच्या अगोदर एक काम कर. वीर बोलला आणि अक्षिताच्या चेहऱ्यावर गोंधळलेले भाव दिसू लागले. कोणतं? अक्षिता न समजून बोलली. मला वाटतं तू दुसरीकडे कुठेही राहण्यापेक्षा तुला तुझ्या आईवडिलांसोबत राहायला हवं. वीर बोलला आणि अक्षिता भावूक झाली. मी समजू शकतो की तुला तुझ्या आईवडिलांची आठवण येत असेल. कदाचित त्यांनाही तुझी आठवण येत असेल, पण ते त्यांच्या भावना व्यक्त करू शकत नाहीत किंवा तुला तुझ्या भावना व्यक्त करण्यासाठी कोणीतरी हक्काचा माणूस हवा असेल. तू तुझ्या आईवडिलांशी एकदा बोलून बघ. आत्तापर्यंत त्यांनी तुला माफसुद्धा केलं असेल. वीरच्या शब्दांनी अक्षिता अजूनच भावूक झाली आणि ती त्याला जाऊन बिलगली. नाही, मी माझ्या आईबाबांकडे नाही जाऊ शकत. बाबांनी अजूनही मला माफ केलेलं नाही. अक्षिता, हे तुला कसं माहीत? वीर, म्हणजे मला त्यांचा स्वभाव माहीत आहे ना. त्यांना जर एखाद्या गोष्टीचा राग आला तर ते असं सहसा कोणालाही माफ करत नाहीत आणि इथे तर त्यांनी मला घरातून बाहेर काढले म्हटल्यावरती त्यांचा राग जायला थोडा वेळ लागेलच ना? अक्षिता वीरला म्हणाली. मग त्यांचा राग जाईपर्यंत तू इथेच राहा. वीर, पण मी कोणत्या हक्काने इथे राहणार आहे? आणि जर उद्या तनिषा परत आली आणि तिने जर मला पुन्हा तुमच्यासोबत पाहिलं तर काय होईल याचा विचार करताय ना तुम्ही? अक्षिता वीरला म्हणाली. मी तिला सगळं काही खरं खरं सांगून टाकेन. वीर, काय सांगणार आहात तुम्ही तिला? हेच की माझ्यावरती गुंडांनी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी तुम्ही मला सोडवून आणलं. मला माझे आई वडील आहेत, पण त्यांनी मला घरातून बाहेर काढलंय आणि तुम्ही मला इथे घेऊन आलात. तुम्ही घरी सगळ्यांना सांगितलं की मी अनाथ आहे, म्हणजे इथल्या सगळ्यांना सुद्धा मी फसवतीये. अक्षिता, मी तिला असं काहीही सांगणार नाहीये. वीर अक्षिताला समजावत म्हणाला. मग काय सांगणार आहात तुम्ही तिला? अक्षिता, मी तिला काय सांगायचं ते माझं मी बघेन. वीर, हो, तिला काय सांगायचं ते तुमचं तुम्ही बघा. तसंही तुमच्या दोघांच्या नात्याबद्दल बोलायचा मला काहीच अधिकार नाहीये आणि मी काही दिवसातच इथून निघून जाणार आहे, त्यामुळे माझ्यामुळे तुमच्या दोघांमध्ये काही प्रॉब्लेम्स क्रिएट होणार नाहीयेत. असं बोलून अक्षिता रूममधून बाहेर जातच होती की वीरचे ते शब्द कानावर पडले आणि अक्षिता जागीच थांबली. काय म्हणाला तुम्ही? अक्षिता, मला तुझं म्हणणं पटतंय आणि म्हणूनच मी उद्यापासून माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार आहे, तीही तुझ्या सांगण्यावरून. वीर अक्षिताला म्हणाला. माझं कोणतं म्हणणं तुम्हाला एवढं पटलं की तुम्ही तुमचं आयुष्य नव्याने सुरू करत आहे? अक्षिता, ते मी तुला आत्ता सांगू शकत नाहीये, पण वेळ आल्यावरती ते तुला नक्कीच कळेल. आणि तू हे घर सोडून जाणार आहेस तर तुझी राहायची सोय सुद्धा केली असशीलच ना? वीर, हम्म. अक्षिता, ओके, या सगळ्याचा तू पुन्हा एकदा विचार कर की तुझ्यासाठी इथं राहणं सेफ आहे की बाहेर जाऊन राहणं. वीर तिला समजावत बोलला. मी या सगळ्याचा आधीच विचार केलाय आणि म्हणूनच मी हा निर्णयसुद्धा घेतलाय आणि या विषयावरती अजून काही चर्चा व्हावी असं मला अजिबात वाटत नाहीये. Good night. असं म्हणून अक्षिता रूममधून बाहेर पडली आणि वीर मात्र कसल्याशा तरी विचारात हरवून गेला.